Hello guys, hello कर, हॅलो हॅलो. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा म्हण. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो कर, हॅलो. तर सॉरी, खूप उशीर झाला हा व्लॉग टाकण्यासाठी. सो सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. असे खूप खूप करसी असं हातात खूप खूप. नाही नाही नाही, शुभेच्छा नाही. अरे हाय कर, हॅलो कर, hello hello everyone, hello hello कर, हॅलो. जरा कामं होती खूपच, सो खूप लेट झाला व्हिडिओ टाकायला. सो आता कंटिन्यू राहाय राहायला आम्ही संक्रांतीला आले आता पुण्याला. सो आता संक्रांतीचा कार्यक्रम चालू होणार आहे. सो मी सगळे रेकॉर्ड करीन आणि तुम्हाला दाखवीन. याचं बघा काय झालंय. काय करतो तू साहात? साहात काय करतो इकडे? इथं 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 दे, इथं गोड गोड दे, अजून अजून गोड दे अजून. टिकली आहे ती साहात, टिकली तुला लावायची टिकली, टिकली लावायची.
बिंदी
पिप्पी दे मला, पिप्पी पिप्पी मारायचं नाही मला, पिप्पी दे. मी कोण आहे तुझी? मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे साहात? मी कोण आहे? मामी म्हण, मामी म्हण, मामी. अरे मामी म्हण, मामी म्हण, मामी म्हण की. हाय कर, हाय कर तिकडे, हाय कर, हाय कर, हाय कर की तिकडं. अरे भूत, हाय कर, हाय कर सहज, हाय कर, हाय कर, हाय हाय कर की. मग गट्टी मी चालली, भूर चालली मी, भूर चालली, भूर चालली मी. हाय कर, हाय कर, हाय, हॅलो हॅलो कर, हॅलो कर, हॅलो.
या ना
बाय बाय.
मी पण आम्ही दोघीच बसलो तिथं.
हे आहे का ग? नाव आहे का?
हा सांगा.
चांदीचा करून त्याला नागोबाचा विडा, मारुतीचा माझा सात जन्माचा जोडा.
प्रियंका
अरे वा वा वा.
आहे बरं का.
आम्ही हात लावला तर झालं.
हा, लाव लाव की, लाव लाव धर की लाव ये.
चालतंय की लाव. ही एक आहे तिकडचं सोड.
प्रियंका तिकडे.
हे हात लावा की.
घे नाव घे, घे नाव घे.
हम्म.
अगं नाव घे.
नाही, तू घे लाईनीत चल. अहो, तिथे पण सोडा.
घे. मला काहीच माहिती नाही, मी पहिल्यांदाच बघते. अगं त्याची गाठ सोडताना नाव घ्यायचं.
बरं ये इकडं लाव
द्यावं हळदी कुंकू इकडं.
हम्म. ऍड सोडताना घ्यायचं असतं.
हा आला.
अरे.
घे.
संक्रांतीच्या पुरणपोळीवर तूप घालते साजूक, माझे मनोजराव खूपच आहेत नाजूक.
चांदीचा पाट मधुराजरावांची नाव घेऊन सोडते गाठ.
हाय गाईस, मी तुकडा. हाय गाईस, सगळे कसे आहेत? बरे ना? संकटच्या खूप शुगर शुगर.
Hello, good morning. So आज दुसरा दिवस आहे माझा इथं येऊन पुण्याला. माहेर माझं म्हणजे माझं माहेर तसं दहिवडी, पण इकडं मामी मामा आजी आजोबा असतात. तो हे मा माझं सेकंड माहेर झालं. तो आप्पा काल सोडायला आले ते, म्हणजे माझे सासरे सोडून आज जाणार आहे ते माघारी कराडला. आणि मी इथंच राहणार आहे दोन तीन दिवस, मज्जा करणार आहे. सो काल ज्या पद्धती असतात संक्रांतीच्या, काही म्हणजे हे असतात, ते मी तुम्हाला काल व्लॉगमध्ये दाखवलं. सो आज दुसरा दिवस. सो तुम्ही बघा आम्ही काय काय मज्जा करतोय. हे दोघं कशी क कालवा करतात. हे मामा आणि मामी मामीची दोन मुलं आहेत, साहत आणि हे जे आहे ते माझे सासरे प्लस मामीचे वडील आहेत. आणि इकडं आहेत ते माझ्या आईचे वडील आणि माझ्या आईचे सासरे आहेत ते, म्हणजेच मला मामीच्या भावाला दिलेली आहे.
आप्पा चला चला, आम्ही निघालो.
चल चालले आप्पा.
चल बाय.
चाक वळायला लागली.
काय करते?
काय गाडी चालवते?
बाय.
पोरांना नाही पोरांना नाही काढायची बाळा. जा तू पळ की जा. कुठं जाऊ बाई?
हे रात्रीचे बारा वाजले आणि आमची मेहंदीचा प्रोग्राम चालू झालेला आहे आता. सो बघू, उद्या संक्रांत आहे तर त्यासाठी मामी मला मेहंदी काढते. सो बघू आता कधी होते मेहंदी.
Good morning, good morning, say good morning, good morning मन, गुड मॉर्निंग.
सकाळपासून खूप कालवा चालला होता यांचा, आत्ता शांत बसलेत. मॅगी फेवरेट खातेत दोघं पण.
हात कर हात.
सो गुड मॉर्निंग गाईज, आज तिसरा दिवस आणि आज संक्रांत आहे. सो आलेलो आहे आम्ही पुण्याच्या मार्केटमध्ये संक्रांतीची खरेदी करण्यासाठी. जे साहित्य लागतं संक्रांतीसाठी ते सगळं घ्यायला आलो आहे मी आणि मामी. सो बघू, घरी आई स्वयंपाक करते पोळ्यांचा आणि आम्ही इथे साहित्य घेतोय. सो बघू. सो संक्रांतीचा व्लॉग बघण्यासाठी तुम्हाला पुढच्या व्लॉगची वाट बघावी लागेल. त्या व्लॉगमध्ये पूर्ण संक्रांतीचा व्हिडिओ, माझी पहिली संक्रांत लग्नानंतरची, त्याचा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, तो पुढच्या व्लॉगमध्ये आम्ही दाखवणार आहे. सो सो स्टे ट्यून. आमच्या जर व्लॉग तुम्ही बघत बघत असाल आणि सबस्क्राईब जर केले नसेल तर लगेच तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.